फकरा बिठा तीरथ बनाया पानी, दुनिया भाई दीवानी पैसे की धूम धानी। पोरी हुशार आहेत, कीर्तन सुरू करा. कबीरा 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 कबीरा। माटी का एक नाग बना के, माटी का एक नाग बना के पूजे लोग लुगाया, माटी का एक नाग बना के पूजे लोग लुगाया, जिंदा नाग जब घर में निकले ले लाठी धमकाया। कबीरा
ले लाठी धमकाया, ले लाठी धमकाया।
कबीरा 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 कबीरा। आहा।
जिंदा बाप कोई ना पूजे, मरे बाद पूजाया. जिवंतपणी बापाला मानणाऱ्या पोरी किती आहेत हात वरती करा. आणि मेल्यानंतर कावडाच माझा बाप म्हणून मानणाऱ्या पोरी हात वरती करा. बरं, जेवढे पाप करा तेवढं चांगलं, लवकर कुंभमेळ्यात जायला भेटल. मस्त पाप करा ना कुंभमेळ्यात जा, पाप दुरुस्त होईल. दहीवले साहेब, बरं झालं तुमचं आडनाव दहीवले आहे, दही आहे आणि वडे आहे, म्हणजे पाप नाही होत. जिंदा बाप कोई ना पूजे, मरे बाद पूजाया. मुट्ठी भर चावल लेके हो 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 हो, मुट्ठी भर चावल लेके कौवे को बाप बनाया, कौवे को बाप बनाया. कबीरा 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 कबीरा. हे हे, ये दुनिया कितनी बावरी है, ये दुनिया कितनी बावरी है, बावरी है, बावरी है, बावरी है. ये दुनिया कितनी बावरी है, बावरी है, जी हाँ बावरी है, भाई बावरी है.
ये दुनिया कितनी बावरी है, बावरी है, बावरी है. हाँ, जो पत्थर तुझे जाए, जो पत्थर तुझे जाए, घर की चकिया कोई ना पूजे हो, घर की चकिया कोई ना पूजे, जिसका पिसा खाए, जिसका आटा खाए. कबीरा आ कबीरा कबीरा आ कबीरा. माटी का एक नाग बना के, माटी का एक नाग बना के तुझे लोग लुगाया. अनिल भाई, अनिल भाई साहब, माटी का एक नाग बना के तुझे लोग लुगाया. जिंदा नाग जब घर में, जिंदा नाग जब घर में निकले, ले लाठी धमकाया कबीरा,
ले लाठी धमकाया, ले लाठी धमकाया, ले लाठी धमकाया,
बोलिए कबीरा
ले लाठी।
कबीरा कबीरा कबीरा. थोडं प्लेन प्लेन सह बघ, थोडंसं प्लेन आहे इकडे. कबीर की वाणी ये बाबा साहब की गुरु की वाणी है. किसी ने मुझे पूछा एक दिन कि अनिरुद्ध ऐसा नहीं, तुम क्या क्या खाते हो, मतलब अच्छा क्या खाते हो? अंडी, मटन, मांस, मच्छी खाते हो? हाँ खाता हूं ना साहब. मैं तब खाता हूं जब इस देश में चुनाव आता है, प्रचार आता है, तभी खाता हूं. फिर किसी ने मुझे पूछा कोई अच्छा काम किया? मैंने किया ना साहब, सौ दिन तालाब में काम किया, सौ दिन मनरेगा में काम किया, सौ दिन बड़े बड़े पाटिल, बड़े बड़े लोगों को, आमदार खासदारों को सलाम करते हुए काम किया. उसने पूछा कोई अच्छा काम किया? किया साहब, एक बहुत अच्छा काम किया मैंने. इस देश में दो हज़ार चौदह से लेकर दो हज़ार चौबीस तक दो गुंडों के हाथ में इस देश का संविधान दिया और गुंडों को चुन के लाया और देश सौंपा. ये सबसे बड़ा काम किया.
समझने वालों के लिए इशारा काफी है. काय समजलं काय नाही, पण टाळ्या वाजवला. तुम्हाला वाटलं भाऊ काहीतरी जोरान बोलला, असेच नेते आणि असेच आमदार खासदार बोलत राहते, तुम्हाला मूर्ख बनवते. आपल्याला वाटते काहीतरी बढिया झालंच. कोणामुळे संविधान धोक्यात आहे, कोण काम करत आहे, काय नाही तुम्हाला माहित आहे. पण दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस पर्यंत देशाची घडी आणि नाडी बिघडलेली आहे. पण तुमचं मतदान मात्र बंडल माणसाने चाललं आहे. आपला माणूस येत नाही, भोजनाचं येत नाही. आणि म्हणूनच एक तेली कुणबी आला बरं वाटते, आपलाच माणूस आहे. तेली तेली धसला गाव नासला, कुणबी जैसा दाता नाही मारे बगर देता नाही. मायच्या पोटातलं पोरग महार जन्माला आलं, महार गावाच्या बाहेर. आता या संस्कृतीमध्ये सहा हजार सातशे त्रेचाळीस जातींना एकत्र आणण्याचं काम कोणी केलं? क्या बात है, जोरदार टाळ्या माऊलींचं. या बात है, हे आहे आमच्या महिला. सहा हजार सातशे ते हे आमचं माळी समाजाचं बसलाय बा तिथं साऊथ एवढा मोठा भोगा धरून बसलाय तो माळी समाजाचा होय. हे पोरगी आमची बनकर माळी समाजाची. जोरदार टाळ्या. हे आम्ही समाज एकत्र करतो. तेली कुणबी माळी मांग महार लोहार चंबार ह्या अठरा प्रकार जाती आहेत. अरे जिथं शूद्र म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना सोडलं नाही, आम्ही कोण? शिवाजी महाराजांचा अपमान केला, छावा म्हणून संभाजीराजाला पकडून दिलं आणि बदनाम औरंगजेब झाला. मारलं त्यांनी औरंगजेबाने, पण पकडून दिलं कोणी? त्यांनी. कोणी? त्यांनी. बरं का, टिंब टिंब त्यांनी पकडलं आणि त्यांनी मनुस्मृती मारलं बरं का, आणि त्यांनी मारलं, त्यांनी पकडून दिलं. आणि छावा सिनेमा पाहताना मला दिसलं की औरंगजेब मारत आहे, पण त्यांनी पकडून दिलं आणि त्यांनी मारलं. आणि मारता मारता संभाजीराजांचे तुकडे केले आणि तेच तुकडे गणपत महाराणी वेचले आणि अंत्यसंस्कार केला. आणि माझ्या संभाजीराजाला मारलं म्हणून, माझ्या शिव छत्रपतीला विष पाजून मारलं म्हणून त्याच महाराणी एक जानेवारी अठराशे अठराला गळ्यातलं गाडगं आणि पाठीमागचा फराळ विसरण्यासाठी, लाथ मारण्यासाठी पेशवाईच्या मानगुटीवर लाथ मारून एक जानेवारी अठराशे अठरा संभाजीराजाचा बदला घेतला. तोच भीमा कोरेगाव महारांचा इतिहास आहे. संभाजी राजा महारांचा राजा आहे. कोणाचा? पण झाला फक्त कुणब्याचा. कुणबी जैसा दाता नाही मारे बगर. कुणबी समाजाला वाटलं पाहिजे की बाबासाहेब आमचे आहेत. मुंह में राम बगल में छुरी, मोदी साहेबांच्या जशी छुरी तशी कुणबी समाजाला वाटते की बाबा असं तर नसेल का बाबासाहेब आमचेच नाही आहेत. पण वाटलं पाहिजे पडोळे साहेबाले, वाटलं पाहिजे पटोले साहेबाले, वाटलं पाहिजे साऱ्याले की बाबासाहेब आंबेडकर सुद्धा देशाचे आहेत, एका जातीचे नाही, महाराष्ट्राचे नाही, बौद्धांचे नाही, तर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्राचे आहेत, या देशाचे राजे आहेत. आणि छत्रपती शिवाजी महाराज हिंदू मराठ्यांचे नाही तर देशाचे राजे आहेत. आणि हेच तर संविधान आहे. जेवढ्या बाया आमच्या आमच्या बौद्ध समाजाच्या बऱ्या आहेत, पण जेवढ्या बाया इतर समाजाच्या शिकल्या तो कोणामुळे?
सावित्रीबाई फुले आणि बाबासाहेब, दुसरं काहीच नाही ना. आता फुले नावाचं सिनेमा येत आहे, त्याच्यावर बंदी आली आहे. काहून? तर त्याच्यामध्ये बामणाचं षडयंत्र आहे. जर आजच्या पिढीला माहीत झालं की बामणाचे लोक सावित्रीबाईले दगड धोंडे मारत होते, तर आजच्या पिढीला माहीत होईल सावित्रीबाई आईनं मारला. जोपर्यंत इतिहास छावा समजल्याबरोबर लोकांना पटलं का नाही? आणि जेव्हा सावित्रीबाईचा फुलेंचा पिक्चर येत आहे आता फुले म्हणून पंचवीस एप्रिलला रिलीज होत आहे, अकरा एप्रिलला रिलीज होणार होता. आणि विचार करा, शाहू महात्मा फुल्यांच्या ऐवजी जर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले असते तर?